मराठवाडा मुक्ती संग्राम दिन महाराष्ट्राच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा व गौरवशाली दिवस आहे. तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे प्रतिपादन. भारताच्या इतिहासातील पहिले परमवीर चक्र बचित्तर सिंग हे प्रेरणादायी. नळदुर्ग येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. निजामाच्या जुलमी अन्यायाविरुद्ध भारतीय सैन्याने लढा उभा केला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वातंत्र्य झाला, पण मराठवाडा मात्र निजामाच्या ताब्यात होता. भारतीय सैनिकांनी निजामाविरुद्ध खूप मोठा संग्राम सुरू केला. बचित्तर सिंग व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतःच्या छातीवर गोळ्या घेत आपली लढाई सुरू ठेवली आणि निजामाच्या सैनिकांना पळवून लावले आणि बचित्तर सिंग नळदुर्ग अलियाबाद येथे ऐतिहासिक पुलात शहीद झाले. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा प्रदेश हैदराबाद निजामाच्या ताब्यातून मुक्त झाला. याचा खूप मोठा इतिहास आहे. हा इतिहास व शहीद बचित्तर सिंग यांचे कार्य कधीही विसरता कामा नये, कारण शहीद बचित्तर सिंग आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. त्यांच्या त्या शूर आठवणी आणि कधीही विसर शकत नाही. म्हणून शहीद बचित्तर सिंग व स्वातंत्र्य सैनिकाचे खूप मोठे स्मारक नळदुर्ग अलियाबाद येथे होणार आहे, असे परखड मत तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केले. प्रथमतः शहीद बचित्तर सिंग यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी सर्वांनी अभिवादन केले व मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नळदुर्ग येथील नगर परिषदचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांनी तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण केले. तर बरोबर शहरामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून नळदुर्ग येथे ऐतिहासिक किल्ल्यात तुळजापूरचे नायब तहसीलदार संतोष पाटील, मंडळाधिकारी कुंभार, तर हुतात्मा स्मारक तुळजापूर तहसीलाच्या पेशकर श्रीमती भोगे यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद कन्याशाळा नळदुर्ग येथे मुख्याध्यापक कमलाकर गायकवाड यांनी केले. तर Doctor Ambedkar International School Medium, Doctor Ambedkar International English Medium स्कूलचा नर्सरीचा विद्यार्थी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्ताने इंग्लिशमधून आपलं मनोगत स्पष्ट केला. जिल्हा परिषद कन्याशाळा येथे मुलीचे राष्ट्रगीत सादर केले. शिवाय नळदुर्ग पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तिरंगा ध्वजा सलामी दिली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, स्वतंत्र सैनिकाचे पुत्र उपस्थित होते. यावेळी भाजपाचे नेते सुशांत भूमकर, शहराध्यक्ष भीमाजी घुगे, पद्माकर घोडके, बबन चौधरी, रणजित सिंह ठाकूर, स्वतंत्र सैनिक पुत्र देवानंद बनसुडे, श्रमिक पोद्दार विठ्ठल राठोड, विलास राठोड, संजय विठ्ठल जाधव, पत्रकार विलास येडगे, पत्रकार दादासाहेब बनसुडेसह नळदुर्ग शहरातील माजी सैनिकांनी तिरंगा ध्वजा सलामी दिली. यावेळी गावातील सर्व नागरिक, महिला व विद्यार्थी उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसुडे, नळदुर्ग, धाराशिव.